महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळी वादंग उभं राहिलंय आणि यावेळी कारणीभूत ठरले आहेत वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar. त्यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलनकर्ते manoj jarange patil यांच्यावर टीका केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून manoj jarange patil यांचं नाव महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात, प्रत्येक घरात चर्चेत आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी उपोषणं केली, मोठमोठे मोर्चे काढले आणि त्यांच्या मागे लाखोंच्या संख्येनं मराठा समाज हा उभा राहिलाय. त्यांनी राज्य सरकारला सुद्धा अनेकदा कोंडीत पकडलंय. पण आता Prakash Ambedkar म्हटलंय की manoj jarange patil यांना खरी संधी असताना त्यांनी पाणी फिरवलं. आता Prakash आंबेडकरांचा थेट आरोप आहे की जेव्हा राज्य सरकारला खरं घेरता आलं असतं तेव्हा सरकारवर दबाव टाकून मराठा आरक्षणाला ठोस निर्णय मिळवून देता आला असता, तेव्हाच जरांगे पाटील यांनी मागे पाऊल घेतलं. त्यांनी आंदोलन थांबवलं, संघर्षाची भाषा मागे घेतली आणि यामुळे सरकार वाचलं. त्यामुळे आता पुन्हा लढ्याची भाषा करणं ही लोकांची दिशाभूल आहे, समाजाला फसवणं आहे, असं Prakash Ambedkar यांनी म्हटलंय. तर वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar यांच्या वक्तव्यानं राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. कारण एकीकडे जरांगे यांना मराठा समाजाचा प्रचंड पाठिंबा आहे, गावोगावी त्यांच्यासाठी सभा होतात, मोर्चे निघतात आणि तरुणाई त्यांच्यासोबत उभी राहते. पण दुसरीकडे Prakash Ambedkar सारखा प्रभावशाली नेता जेव्हा प्रश्न विचारतो की संधी असताना तुम्ही ती का वाया घालवली, तेव्हा समाजालाही विचार पडतो, खरंच manoj जरांगे यांनी योग्य वेळी दबाव आणला असता तर आज मराठा समाजाला आरक्षणाचा निर्णय मिळाला असता का? आपण मागील घटनाक्रम पाहिला तर अंतरवाली सराटीपासून सुरू झालेलं आंदोलन हे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलं. मोठमोठ्या सभा, उपोषण, आंदोलकांच्या आत्महत्या सगळ्यामुळे सरकारवर प्रचंड दबाव आला होता. शिंदे फडणवीस सरकारलाही अनेकदा या प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट करावी लागली. समाजातील नाराजी प्रचंड होती, पण एका टप्प्यावर manoj jarange patil यांनी आंदोलन मागे घेतलं आणि सरकारला वेळ दिला. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया, समित्या, अहवाल, वेळकाढूपणा सुरू झाला. आजही आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही. याच मुद्द्यावर Prakash Ambedkar म्हणतात की जरांगे पाटील यांनी योग्य वेळ वाया घालवली आहे, सरकारला सावरून उभं राहण्याची संधी दिली आहे आणि आता पुन्हा एकदा लढ्याची भाषा करून समाजात आक्रमकता दाखवण्याचा प्रयत्न चाललाय. त्यामुळे यामागे खरं राजकारण आहे की प्रामाणिक लढा, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. राजकीय दृष्टिकोनातून बघितलं तर हे विधान खूप महत्वाचं आहे, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केवळ सामाजिक नाहीये, तर निवडणूक निर्णायक ठरवणार आहे. लाखो मराठा मतदारांच्या भावना या प्रश्नाशी जोडलेल्या आहेत. जरांगे हे या समाजाचे मोठे नेते म्हणून पुढे आले आहेत, पण जर त्यांच्यावरच विश्वासार्हतेचा प्रश्न उभा राहिला तर मराठा समाजाचं नेतृत्व कोण करणार, हा नवा प्रश्न उभा राहतोय. यात दुसरीकडे Prakash Ambedkar हे नेहमीच परखड वक्तव्यांसाठी ओळखले जातात, कुणालाही थेट भिडतात, भूमिका मांडतात. त्यामुळे त्यांचं विधान हे केवळ टोमणं नसून समाजाला विचार करायला लावणारं ठरतंय. त्याचवेळी जरांगे पाटील समर्थक मात्र म्हणतात की हा सगळा कटकारस्थान आहे. जरांगे यांचं आंदोलन खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या भविष्यासाठी आहे आणि त्यावरच प्रश्न उपस्थित करणं म्हणजेच समाजाच्या भावना दुखावणं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप सुरू आहे.
एकीकडे आंबेडकर विचारतात की जरांगे यांनी खरंच सरकार वाचवलंय का, तर दुसरीकडे जरांगे समर्थक विचारतात की मग Prakash Ambedkar यांनी स्वतः मराठा आरक्षणासाठी काय केलं? या सर्व प्रश्नांमुळे आंदोलनाची दिशा आणि राजकारणातील समीकरणं पुन्हा एकदा बदलताना दिसतात. आता महत्त्वाचं म्हणजे पुढील काही दिवसात मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया काय येते, ते प्रकाश आंबेडकरांच्या विधानावर काय बोलतात, आपली भूमिका कशी मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जरांगे यांनी थेट उत्तर दिलंय तर आंदोलनाला नवं वळण मिळू शकतं आणि जर त्यांनी मौन बाळगलं तर प्रश्न आणखी मोठा होऊ शकतो. यात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून सुटलेला नाही आणि तो सुटेपर्यंत या विषयावर राजकीय टोलेबाजी, आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे. समाजात संताप आहे, अस्वस्थता आहे आणि राजकारणी मात्र या अवस्थेचा वापर करून आपापली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं विधान, मनोज जरांगे यांची भूमिका आणि सरकारचं धोरण या तिन्हींचा संगम पुढील काळात महाराष्ट्राचं राजकारण ठरवणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.